अख्खा महाराष्ट्र त्यांची वेळ घेतोय, वाट पाहतोय, जायला वेळ नाही, लोक आपल्या भेटायला वेळ नाही. साहेब, आम्ही एकच शब्द सांगू शकतो, आमच्याकडून खूप काही होण्यासारखं नाही, पण जे होण्यासारखं आहे ते अख्खं गाव तुमच्या मागे कधीही पाठीमागे राहील. तुम्ही जो निर्णय घेताल तो आम्हाला कधी मान्य राहील. तुम्हीच आमच्या गावाला काय आदेश द्यायचा तो द्यावा. मी खूप जास्त काही बोलणार नाही. पोरायची एक अपेक्षा आहे, दोन शब्द तुम्ही त्यांच्या संग बोलाव, तुम्ही बोलून काहीतरी आदेश देता आणि त्यांना आशीर्वाद देताना अशी मी आशा करतो.
खाली बसून घ्या ना खाली. एक मिनिट मागे येतो.
चला, काय पाहिजे राहू दे नंतर मग.
चला बाकी खाली बसा दादा, खाली बसा सगळे.
खाली बसा, शांत बसा, बोलू नका, बोलू नका, बोलू नका, प्लीज विनंती आहे, बोलू नका.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय आज आपल्या आदर्श पाटोदा नगरीत तुम्ही आम्हाला बोलवलं हेच आमचं भाग्य. सगळ्यात अगोदर मी आपल्या संपूर्ण गावकऱ्यांची आणि आपली मनापासून दिलगिरी व्यक्त करतो, कारण आम्हाला उशीर झाला, कारण माझा पण नाविलाज, मी तरी काय करू. ज्या मार्गावर गाडी जाईन डायरेक्ट गाडीला झाडं झोपत लोक नाही म्हणतात माझ्या अंगावर नाही, चला आमच्या गावात, म्हणून वेळ होत होत इथपर्यंत आलो. रस्त्यात 10 बी माणसं असले तरी मी त्याला ओलांडून पुढं नाही जात, त्यांना भेटतोच, कारण त्यांचा सुद्धा खूप मोठा संघर्ष आहे या लढ्यात. हा लढा 7 महिन्यापासून सुरू आहे आणि समाजातल्या घराघरातल्या लोकांची साथ आहे म्हणून हा यशस्वी झाला. बघा मायबापो, 75 वर्षात नाही मिळालं ते आपल्या एकजुटीमुळे मिळालं.
आत्तापर्यंत 57 लाख नोंदी मिळाल्यात मराठा ओबीसी आरक्षणात असलेल्या. 1.25 कोटी अंदाजे मराठ्यांनी त्याचा फायदा उचलला आज राज्यात. आज एक मला नवीन माहिती, शहाजीराजे भोसले महाराज यांची जयंती होती त्या दिवशी तिथं आरक्षणामुळं काय लेकरांचे फायदे होते. एका मुलीचा IPS म्हणून 21वा नंबर आला होता. आधी तिला काहीतरी व्हायचं होतं, कर्मचारी काहीतरी 21वा नंबर म्हणल्यावर आरक्षणाचं प्रमाणपत्र मिळालं, ती IPS झाली, IPS अधिकारी झाली. 21 नंबरहून डायरेक्ट 2 नंबरवर आली, नाही तर 21 नंबरला कानाकोपऱ्यात कुठेतरी पडली असती. आणि जी तिला तिच्या बुद्धिमत्तेनुसार तिला नोकरी मिळणार होती ती मिळाली नसती. बुद्धिमत्ता असूनही मिळाली नाही, पण या आरक्षणामुळं ती 21 नंबरहून 2 नंबरवर आली, क्लास 1 अधिकारी झाली, IPS अधिकारी झाली, सॉरी. एवढं एकजुटीमुळं फायदा आपल्या समाजाचा व्हायला लागला, आणखीनही होणार आहे. राहिलेल्यांसाठी सुद्धा सगळ्या सोयऱ्यांचा कायदा किंवा त्या ओबीसी आरक्षणात ज्या कायद्याने आरक्षण दिलं त्याच्या दुरुस्ती करण्यासाठी राजपत्रित अधिसूचना सरकारनं काढली, तिची अंमलबजावणी राहिली. एकदा जर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली, महाराष्ट्रातलं एकही घर आरक्षणापासून वंचित राहणार नाही, एकही. आणि आरक्षण विषय किंवा मी बोलतोय हा विषय या आदर्श गावात तरी मला स्पष्ट करणं गरजेचं आहे. आरक्षण म्हणजे जातीवाद नाही, केंद्राची आणि राज्याची ती सुविधा आहे. जशी बाकीच्या इतर बांधवांना आहे तशीच मराठ्यांना सुद्धा. म्हणून इथं काय जातीचा कार्यक्रम आहे असा काही विषय नाही, हा जातीचा कार्यक्रमच नाही, ते राज्याची केंद्राची सुविधा आहे, ती आपण मागतोय. तेही काम आरक्षणाचं आता लवकरच होईल. आज पुन्हा एक माहिती मिळाली आत्ता गाडीत बसल्यावर, खरं आहे का खोटं माहीत नाही, मी अधिकृत आणखीन सर्क्युलर सरकारचं बघितलं नाही, पण आधी आचारसंहिता असताना असं करता येतंय का हेही मला माहीत नाही. परंतु आत्ता मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगितलं की गुन्हेही सगळे आम्ही महाराष्ट्रातले मागे घेतो आणि हैदराबादचं गॅझेटसुद्धा लागू करतो, अशी मला आत्ता माहिती मिळाली. पण हे आचारसंहितेत होतंय नाही होतंय हे माहीत नाही. सत्यता काय ती बघितल्याशिवाय काही सांगता येणार नाही. अंदाजे मिळालेल्या माहितीवर माझ्यासारख्यांना तरी एवढा मोठा अंगावर भार असताना अधिकृत माहिती असल्याशिवाय बोलू नये. गाडीत जे बोलले ते सांगितलं, कारण मायाने रात पोटात ना आपला दणका असतो सरळ सरळ, साहेबांनीच केले आपला बी.
आपल्याला हे जमत नाही शुद्ध बोलता. आपला जे रपका असतो त्याच्यावरच आरक्षण मिळालं. का कुठून आणू मी शुद्ध, का आणायची, मला येतच नाही, आणि काय आणायची ती. आणि गेलो गडबडीत बोलायला आणि एखादा अनुसार हुकल्यावर शुद्ध, मग काय करायचं? त्यापेक्षा ते लपडच गळ्यात गुंतून नाही घ्यायचं आपलं, आपलं आहे ते चलून द्यायचा दणका. आता एक प्रॉब्लेम आहे हो, मी बोललेलं त्यांना काहीच कळत नाही, तेवढा एक प्रॉब्लेम आहे. त्यांना एखादा माझा शब्द नाही कळाला ना, त्या अधिकाऱ्याला विचारते त्याचा अर्थ काय होतो रे, त्याला नाही कळालं की ते मला फोन करते, ते म्हणतं होय त्याचा अर्थ काय होतो, मला नाही माहिती, जाऊन तिकडे त्याला जाऊन विचार. पण आता आहे ते आहे, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मला माझ्या समाजाची जाण आहे, माझ्या समाजाचं किती कष्ट आक्रोश आहे हे मला माहीत आहे, म्हणून मी त्यांना फुटत नाही, मी माझी इमानदारी विकत नाही त्यांना. आणि त्यांचं नेमकं तेच दुखणं आहे, मी त्यांना फुटत बी नाही आणि मॅनेज बी होत नाही. सगळ्यात मोठी दुखणं ते आहे. नाही तर आता होतं काय दिलं असतं त्यांनी काही पण. आता मला पैसे लागत नाही, पद बी लागत नाही, आणि नेमक्या त्या दोनच गोष्टी आहेत त्यांचं.